तर नमस्कार ताईंनो, आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर खूप ताईंच्या मनात एक प्रश्न आहे, eKYC अजून केली नसेल तर 16 हप्ता मिळेल का? तर हे प्रश्न खूप ताईंच्या मनात आहे, परंतु काळजी करू नका ताईंनो, सरकारकडून यावर स्पष्ट माहिती समोर आली. माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, स्टेप बाय स्टेप बघूया. आणि तुम्हाला चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण ताईंनो तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे आणि लाईक पण करत नाही, कारण तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर बघू शकता, सरकारने इथं साफ साफ सांगितलेलं आहे केवायसी नाही तर पैसे नाही. परंतु ताईंनो सरकारने इथं तुम्हाला लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी इथं तुम्ही वाचू शकता, हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किती 2 महिन्याचा इथं तुम्हाला कालावधी देण्यात आला होता. तो कालावधी होता 18 किती ते 18 सप्टेंबर 2025 रोजी जे काय जारी केलं होतं, तर तुम्हाला 2 महिने म्हणजे किती 18 नोव्हेंबरपर्यंत. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला मुदतवाढ म्हणजे 18 नोव्हेंबर यावेळी याच्यात 2 महिने भरत होते, तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळेल का नाही? तर ह्या प्रश्नाचं एकच उत्तर निघतं की 2 महिने मुदतवाढ दिल्यामुळे तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता 100% इथं मिळणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला इथं मिळणार आहे, परंतु नोव्हेंबरचा मिळेल का नाही सांगता येत नाही, पण ऑक्टोबरचा तुम्हाला हप्ता इथं 100% मिळणार आहे. कारण 18 नोव्हेंबर ही लास्ट तारीख असल्यामुळं eKYC केली किंवा न केली त्यांना पण हप्ता मिळणार आहे, हे इथं आपल्याला समजून येते. आणि हप्ता मिळेल याची कोणाला काळजी करायची नाही ताईंनो. परंतु KYCची लास्ट तारीख तुम्ही बघू शकताय, तर तुमच्याजवळ काही थोडेफारच आता 18 नोव्हेंबरपर्यंत तारीख शिल्लक आहे, त्यामुळे तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊन KYC करून घ्यायची. ओके, आणि हीच वेबसाईट जी काय अधिकृत वेबसाईट, हीच रिअल वेबसाईट आहे, फ्रॉड वेबसाईटवर जायचं नाही आहे. आणि ज्या वेबसाईट मागं maharashtra.gov.in असतं, ही वेबसाईट ही सरकारची असती. ओके, तर तुम्ही ह्याच वेबसाईटवरती जायचं आणि तुमची KYC complete करायची. तुम्हाला बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता इथे जाऊन तुमची KYC complete करून घ्या. त्याच्यात तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. तुमचा जे काय आता 16वा हप्ता आहे तुम्हाला तो मिळून जाईल. आणि याचे पण अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात आधी येत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.